मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे - नाशिक महामार्गाच्या पाहणीला केली सुरुवात. यावेळी त्यांनी खारेगाव येथे खाडीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन खाडी पुलाच्या कामाची पाहणी केली. तसेच अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या. ठाणे - नाशिक महामार्गावर पडलेले खड्डे, होणारी वाहतूक कोंडी याबाबत बैठक घेऊन सूचना दिल्या होत्या. त्यावेळी त्यांनी स्वतः पाहणी करून चाललेल्या कामाचा आढावा घेतला असे अधिकाऱ्यांना सांगितले होते. केलेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी हा दौरा मुद्दामहून आयोजित करण्यात आला होता. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे सह ठाणे प्रतिनिधी योगेश नवगिरे.
अडथळा आणायला आल्यास गुन्हेगार गुन्हे फौजदारी कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहे. कारण लाखो प्रवाशांचा विषय आहे हा. कुणाचा रस्ता आहे, कोण बनवतोय याच्याकडे आम्ही आता बघत नाही. आता एक टीम म्हणून सगळ्यांनी काम करायचं. त्याच्यामध्ये कुणी कुणाला अडथळा आणता कामा नये. नवीन मेथड जी आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे, याचा वापर करायचा आणि लोकांना प्रवास करण्यासाठी सहकार्य करायचं.
अनेक ठिकाणी बॉटल तयार झालेली आहे, त्याच्यामुळे
गणेश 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 आहे तुम्हाला बॉटलनेकच्या ठिकाणी देखील आम्ही तिथे मी डायव्हर्शन केलेलं आहे.
किरण भाऊ मागे रिपोर्टर येतो माझा.
तिथे डायव्हर्शनमध्ये देखील आम्ही हेच मेथड वापरणार. त्यामुळे आता ते डांबर टाकलेलं आहे, परंतु तो रस्ता खाली बसतो आणि म्हणून ती तिथे वाहतूक सुरळीत जात नाही आणि त्यामुळे वेळ लागतो. आणि म्हणून इथून जिंदाल असेल, वाशिंद आहे, आसनगाव आहे, रेल्वे.